दिवसापूर्वी डोंबिवलीमध्ये जो ब्लास्ट झाला होता आणि त्याच्यानंतर ती जी काही परिस्थिती उद्भवलेली होती, आपण देखील त्याचं सगळ्यांनी कव्हरेज दिलं होतं, आपण देखील बातम्या त्या सगळ्यांनी केल्या होत्या. आज त्याचा एक आढावा राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी स्वतः घेतला. सगळे अधिकारी आमचे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तिथे व्हिजिट केल्यानंतर जे काही निर्देश दिले होते त्या संदर्भात प्रधान सचिव उद्योग, प्रधान सचिव कामगार आणि प्रधान सचिव पर्यावरण अशी एक उच्चस्तरीय समिती या संदर्भात नेमण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तीन आठवड्यामध्ये या परिसरातल्या ए कॅटेगरीच्या इंडस्ट्री, बी कॅटेगरीच्या इंडस्ट्री आणि सी कॅटेगरीच्या इंडस्ट्री याचा अहवाल तीन आठवड्यामध्ये शासनाला ते देतील. याच्यामध्ये ज्यांनी नियमाचं पालन केलेलं नाही, ज्यांनी अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी केलेलं आहे, ती देखील मोहीम ही परवापासूनच सुरू झालेली आहे. दोन वर्षापूर्वी इथल्या काही इंडस्ट्री बाहेर शिफ्ट करण्याच्या संदर्भामध्ये देखील एम I D सीचा ठराव झालेला होता दोन हजार बावीसमध्ये. दोन हजार बावीस एप्रिलला या संदर्भामध्ये जॉईंट सी ओच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केली होती समन्वयक म्हणून, आणि त्याच्यानंतर ए सी एसनी दोन मिटिंग घेतलेल्या होत्या, परंतु त्याच्यानंतर ही पूर्ण यंत्रणा ठप्प होती. त्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही वर्षभरापूर्वीपासून सुरुवात केली. पाताळगंगा असेल, जांभवली असेल, या परिसरामध्ये या इंडस्ट्री शिफ्ट करत असताना जागा कुठे मिळेल का यासाठी ॲक्विएशनची प्रोसिजर आम्ही पूर्ण केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्या पद्धतीनं या जागा आम्ही आता अवेलेबल केलेल्या आहेत. आचारसंहितेमुळं काही गोष्टी थांबल्यात, परंतु निवडणूक आयोगाला देखील आज पत्र पाठवण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे की या जागांचं वाटप उद्योजकांना पाहिजे त्या ठिकाणी देण्याची परवानगी जर आम्हाला दिली तर परवा मुख्यमंत्री महोदयांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याची अंमलबजावणी आम्हाला करता येईल. सदर ठिकाणी रहिवासी आणि वाणिज्य असं जवळजवळ तेरा कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक कोटी सहासष्ट लाखाचं हे रहिवाशांचं नुकसान झालं आहे आणि बारा कोटी आणि वर काहीतरी हे वाणिज्य नुकसान झालेलं आहे. आता वाणिज्यमध्ये ज्यांचा इन्शुरन्स आहे, जे अनधिकृत आहेत, त्यांच्या संदर्भातला निर्णय काही शासनाला करता येणार नाही, परंतु नियमात असलेले वाणिज्यधारक आणि रहिवासी यांना मदत देण्याचा निर्णय देखील परवाच मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेला आहे. ज्यांना गंभीर दुखापत आहे, जे ॲडमिट आहेत, त्यांचा खर्च देखील शासनानं करणार हे देखील मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं आहे. आणि जवळजवळ चौदा कोटी रुपयाच्या आजूबाजूच्या कंपन्यांचं देखील नुकसान झालं आहे, परंतु त्या कंपन्यांचा इन्शुरन्सचा दावा जो आहे तो अबाधित आहे आणि इन्शुरन्स केल्याशिवाय एम I D C किंवा पर्यावरण काही परवानग्या देत नसल्यामुळं त्यांना मदत करण्याची काही आवश्यकता आहे असं सध्या तरी प्रायमाफेसी काही दिसत नाही. परंतु त्याच्यावर सरकार म्हणून जर काही निर्णय घ्यायचा झाला तर ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील. ज्या इंडस्ट्री शिफ्ट करायच्या आहेत त्यांचं देखील नुकसान होणार नाही याची दक्षता शासन म्हणून आम्ही घेणार आहोत. पर्पज जर चेंज करायचे असतील तर त्यांना लागणारी फी जी आहे ती कशा पद्धतीनं माफ करायची, त्यांना बेनिफिट काय द्यायचे याच्यावर देखील चर्चा झालेली आहे. परंतु जाहीरपणानं मला आचारसंहिता असल्यामुळे ते काही सांगता येत नाही आहे. पण या संदर्भामध्ये भविष्यात अशा महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी एम I D C आहेत, जिथं केमिकल झोन आहेत आणि केमिकल झोनमध्ये नियमाचं पालन ज्यांनी केलेलं नाही, नियमाचं उल्लंघन ज्यांनी केलेलं आहे, अशा लोकांना देखील नोटिसेस देऊन सरकारच्या मदतीनं ते कसे शिफ्ट होऊ शकतात किंवा त्यांचा पर्पज कसा बदलू शकतो या संदर्भामध्ये निर्णय हा येत्या तीन आठवड्यामध्ये घेतला जाईल. आणि म्हणून सुरुवातीला जसं मी सांगितलं तर तसं प्रधान सचिव उद्योग, कामगार आणि पर्यावरण या तिघांची कमिटी करून तिथल्या उद्योजकांना कशा पद्धतीनं मदत करता येईल, कारण जेव्हा एखादी इंडस्ट्री शिफ्ट करत असताना त्यांचं जे काय नुकसान होणार आहे त्या संदर्भात कशी नवीन योजना तयार करायची तीन आठवड्यामध्ये ते देखील निर्देश दिले आहेत आणि तीन जणांची ही कमिटी यावर काम करणार आहे. त्याच्यानंतर डोंबिवलीमध्ये आपण जर गेला असाल, परवाच्या प्रसंगानंतर एक लक्षात आलं की एम I D सीची एक हाय टेन्शन वायरखाली एक जमीन आहे आणि तिथं देखील अनधिकृत बांधकामं फार मोठ्या पद्धतीनं झालेली आहेत, तर ती देखील काढून टाकण्याचा निर्देश आज त्या बैठकीमध्ये स्वतः प्रधान सचिवांनी आणि सी ओनी दिलेले आहेत. त्याची देखील अंमलबजावणी येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही सुरू करणार आहोत. ओव्हरऑल आजचा आढावा घेतल्यानंतर मृतांना जी काय मदत करायची आहे ते स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेली आहे. दुखापत ज्यांना झालेली आहे त्यांचा खर्च देखील शासन करणार आहे. ए कॅटेगरी, बी कॅटेगरी आणि सी कॅटेगरीचं बायफर्केशन तीन जणांची ही कमिटी करणार आहे. त्याच्यावर त्यांना कशा पद्धतीनं स्कीम बनवायची हे देखील तीन आठवड्यामध्ये निर्णय होणार आहे. परंतु जो निर्देश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला होता त्याचं तंतोतंत पालन करायला अधिकाऱ्यांनी सुरुवात करावी असं बैठकीमध्ये फायनल करण्यात आलं आणि तशा पद्धतीची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय होता की एक दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते यांनी उद्योगावर एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की गेल नावाची जी कंपनी आहे ती महाराष्ट्र सोडून गेली. मला असं वाटतं की हा खरं तर प्रचाराचा मुद्दा केला असता तर मतात काही इकडे तिकडे फरक पडला असता, परंतु गेल कंपनीचा परिपूर्ण प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे आलेला नव्हता. दोन हजार बावीसला गेल कंपनीनं एम I D सीकडे जागा मागितलेली होती रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये जागा उपलब्ध नव्हती. ज्यावेळी जागा उपलब्ध झाली त्यावेळी गेल कंपनीनं आम्हाला स्पष्ट आमच्या अधिकाऱ्यांना असं सांगितलं की ही कंपनी आम्ही महाराष्ट्रामध्येच आणू इच्छितो, परंतु रिफायनरीच्या बाबतीमध्ये दोनदा जे प्रसंग घडले, ज्या पद्धतीनं आंदोलनं झाली, ज्या पद्धतीनं पॉलिटिकली इंटरफेरन्स करून एकदा रिफायनरी करणं, परत रिफायनरी करायची नाही, परत रिफायनरीला जागा द्या सेंट्रल गव्हर्नमेंटला कळवण्यात आलं, तर या वादामध्ये गेल कंपनीला आम्हाला पडायचं नाही म्हणून तो निर्णय आमच्याकडे परिपूर्ण प्रस्ताव न देता तरी त्यावेळीच घेतलेला होता. परंतु एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची की आम्ही एक योजना आखलेली होती गेले सहा महिने आणि ती योजना अशी होती की जिल्हा स्तरावर ज्या आपल्या स्थानिक कंपन्या आहेत त्यांना जागा द्यायची असेल किंवा त्यांना एक्सपान्शन करायचं असेल तर त्यांना देखील रेड कार्पेट असलं पाहिजे, ही भूमिका आमची होती. आणि मला सांगताना आनंद होतोय, मी कागद देखील आपल्याकडे देतो. विभागनिहाय आकडेवारी आहे. छत्रपती संभाजीनगर हा जो विभाग आहे या विभागामध्ये स्थानिक पातळीवरचे एक्सपान्शन आणि स्थानिकांनी केलेली इन्व्हेस्टमेंट ही जवळजवळ पाचशे अडुसष्ट कोटीची आहे. नाशिक विभागामध्ये नऊशे पंच्याहत्तर कोटीची आहे. अमरावतीमध्ये दोनशे एकोणतीस कोटीची आहे. नागपूरमध्ये एकशे एकोणसाठ कोटीची आहे. पुण्यामध्ये तीनशे पाच कोटीची आहे आणि कोकणामध्ये चारशे सोळा कोटीची आहे. नाही, चारशे सोळा कोटी नाही, एकूण एम ओ यू आहेत. एकूण महाराष्ट्रामध्ये झालेले एम ओ यू जे आहेत ते दोन हजार सहाशे बावन्न आहेत. मी आक आकडेवारी जी सांगितली ती प्रत्येक विभागनीय एम ओ यू आहे आणि इन्व्हेस्टमेंट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा हजार तीनशे सात कोटी, नाशिकमध्ये एकवीस हजार पाचशे तेहत्तीस कोटी, अमरावतीमध्ये तीन हजार सहाशे सत्तेचाळीस कोटी, नागपूरमध्ये सतरा हजार आठशे अठ्ठेचाळीस कोटी, पुण्यामध्ये एकवीस हजार आठशे सहा कोटी आणि कोकणमध्ये एकवीस हजार पाचशे एकोणचाळीस कोटी अशी जिल्हा स्तरावरची आचारसंहितेच्या अगोदरचा आकडा असल्यामुळे मी सांगू इच्छितो, एकूण इन्व्हेस्टमेंट शहाण्णव हजार सहाशे एक्क्याऐंशी कोटीची ही महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. दोन हजार सहाशे बावन्न एम ओ यू झाले जिल्हा स्तरावरचे आणि याच्यातनं दोन लाख एकतीस हजार तीनशे तीस लोकांना रोजगार मिळणार आहे. मला असं वाटतं की स्थानिक जिल्ह्यांमध्ये झालेली इन्व्हेस्टमेंट आहे. आणि अजून एक महत्त्वाची जी गोष्ट आपल्याला सांगायची की माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही एक योजना आहे. तर या योजनेमध्ये दोन हजार एकोणीस आणि वीस आम्ही फक्त बाराशे वीस उद्योजक बनवले होते. आणि ही योजना चालवताना कोविडचं कारण सांगायची काही आवश्यकता नाही, ही ऑनलाईन योजना आहे, म्हणजे इथे बसून सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, हे काही फिजिकली जायची आवश्यकता नाही. वीस एकवीसला चार हजार नऊशे बारा उद्योजक बनले होते आणि एकवीस बावीसला चार हजार त्र्याण्णव उद्योजक बनले होते. आता एकोणीस वीसला कोविडचा काही विषय नव्हता, बाराशे वीस होते. वीस एकवीसला कोविडच्या अगोदर चार हजार आठशे बारा झाले होते. आणि म्हणून सांगितलं की ऑनलाईन आहे, कोविडच्या कालावधीमध्ये चार हजार त्र्याण्णव झाले होते. ही तीन वर्षाची मी आकडेवारी सांगितली. आणि दोन हजार बावीस तेवीसला बारा हजार तीनशे छत्तीस आणि तेवीस चोवीसला म्हणजे यावर्षी एकोणीस हजार आठशे, म्हणजे दोन वर्षामध्ये एकतीस हजार उद्योजक हे स्वतःच्या पायावर उभे राहिले. ज्यावेळी आपण बेरोजगाराची टीका टिप्पणी करतो त्यावेळी हे तयार झालेले जिल्हा स्तरावरचे दोन लाख एकतीस हजार रोजगार आणि आमच्या फॉर्मॅटमध्ये एक उद्योजक जर तयार झाला तर सात जणांना रोजगार देतो असं आपण म्हणतो, पण म्हणजे सात जणांना पण असं म्हणत नाही. जे एकतीस हजारच्या एकतीस हजार उद्योजक झाले त्यांना रोजगार मिळाला आणि त्यांच्याकडे किमान दोन लोकं जरी कामाला राहिली असं म्हटलं तरी जवळजवळ बासष्ट हजार लोकांना रोजगार मिळाला. म्हणजे जवळजवळ नव्वद हजार लोकांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं रोजगार मिळाला आणि दोन लाखाचा जिल्हा स्तरावरचा रोजगार मिळाला. त्याच्यावर मला एवढंच त्यांना सांगायचं आहे की माहितीच्या अधिकारात हे देखील त्यांनी कागद घ्यावेत आणि गेल गेलं याचं खापर आमच्यावर फोडण्यापेक्षा आंदोलनाची पार्श्वभूमी कशा पद्धतीनं तयार करायची, विरोध कशा पद्धतीनं करायचा, कंपनीच्या सी एस आरसाठी कसं भांडायचं हे स्वतः मी दक्षिण कोरियामध्ये गेल्यानंतर बघितलेलं आहे. हुंदाई प्रकल्प आणताना तर त्याच्यामध्ये मला कुणी काही सांगायला लावू नये. त्याच्यामुळे जे काय आरोप प्रत्यारोप शासन म्हणून केले गेले ते आज मी खोडून काढतोय. आणि फक्त म्हणजे डावोसच्या एम ओ यूची मी आकडेवारी अजून सांगितलेलीच नाही. डावोसला जे तीन लाख बहात्तर हजार कोटीचे एम ओ यू झाले आणि मुख्यमंत्री महोदय पुन्हा मुंबईत आल्यानंतर दोन हजार दोन लाख कोटीचे एम ओ यू झाले, त्याच्यामधनं जे एम्प्लॉयमेंट जनरेट होणार आहे ते अजून मी आकडा सांगितलेला नाही. ते आठ पंधरा दिवसांना मी पूर्ण डावोसचं देखील नक्की कार्यवाही काय झालेली आहे हे तुमच्यासमोर आणि महाराष्ट्रासमोर मांडेन. परंतु अशा पद्धतीनं निगेटिव्हिटी क्रिएट करू नये याचं कारण असं आहे की ज्या ज्यावेळी आम्ही उद्योजकांशी चर्चा करतो त्या उद्योजकांमध्ये हीच चर्चा असते की एवढं चांगल्या पॉलिसी उद्योग विभागाच्या असताना, एम I D सीच्या असताना अशा पद्धतीचा निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करणं हे उद्योजकांच्या दृष्टीनं देखील घातक आहे आणि स्टेटच्या निमित्तानं देखील घातक आहे.
मॅग्नेटिक महाराष्ट्र आपला ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये होतोय किंवा ऑगस्टच्या लास्ट वीकमध्ये होतोय, त्याच्या संदर्भातली घोषणा आजच मी करत नाही, परंतु मॅग्नेटिक महाराष्ट्र हा सगळ्यात मोठा होईल, सगळ्यात मोठी देशातली इन्व्हेस्टमेंट ही मुंबईमध्ये होईल, हा देखील उद्योगमंत्री या नात्याने मी आपल्याला विश्वास देतो. आणि मला देखील विरोधकांना एक विनंती करायची आहे की राजकारणासाठी राजकारण करण्यापेक्षा ज्या काही विधायक गोष्टी होत आहेत त्याचं समर्थन करण्याची भूमिका देखील विरोधकांनी घेतली पाहिजे, हीच माझी विनंती विरोधकांना आहे. कारण याचा परिणाम आपल्या इंडस्ट्रीयल ग्रोथवर होतो आणि उद्योजक ह्याचा नक्की विचार करतात. त्याच्यामुळं आज खरंच मंत्रालयातल्या पत्रकार कक्षामध्ये पत्रकार परिषद चालू असल्यामुळे बाकी राजकीय मी काही बोलत नाही, परंतु जर अभ्यास करायचा झाला तर मग कुठच्या उद्योजकाच्या खाली कुणी जिलेटिन ठेवले ह्याच्यावरनं अभ्यास करावा लागेल. त्याच्यामुळं मला त्याच्यामध्ये टीकेमध्ये जायचं नाही, पण आज मला ही वास्तव आकडेवारी द्यायची आहे की एम ओ यू बाजूला ठेवून जिल्हास्तरावर जे स्थानिक लोकांनी एम ओ यू केलेले आहे त्याच्यातनं जो रोजगार निर्मिती होणार आहे आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमधनं जी होणार आहे त्याची जर संख्या आपण बघायला गेलो तर आपण या दोन वर्षामध्ये जवळजवळ दोन ते अडीच लाख लोकांना रोजगार देऊ शकतो, एवढ्या पद्धतीची कार्यवाही उद्योग विभागाकडनं केली गेलेली आहे.
आपण ही उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे, नक्की काय अहवाल देणार आहे तुम्ही?
उच्चस्तरीय समिती एवढ्यासाठीच नेमलेली आहे की मगाशी मी ऑफ the record बोलताना असं सांगितलं की ज्या कंपनीमध्ये हा ब्लास्ट झाला तिथलं नक्की मटेरियल काय होतं, त्या मटेरियलची परवानगी घेतलेली होती का, त्याच्यावर जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते योग्य आहेत का, हा तपास सेपरेटली ती कमिटी करेल. दुसरा महत्त्वाचा विषय की ए, बी आणि सी कॅटेगरी आपण जी करतोय त्याच्यामध्ये मला जे आज ब्रीफ करण्यात आलं ते असं आहे की छोट्या छोट्या स्क्वेअर मीटरमध्ये ज्या कंपन्या आहेत त्या हे नियमाचं उल्लंघन करतायत का, त्याचा त्याच्यामध्ये तपास होईल. मोठ्या कंपन्या आहेत त्यांनी कशा पद्धतीनं नियम पाळलेत ते क त्याच्यामध्ये तपास होईल. आणि ही तीन लोकांची जी उच्चस्तरीय समिती आहे ती नक्की तिथले शिफ्ट ए कॅटेगरीचे कुठचे उद्योग करायचे आहेत हे फायनल करेल आणि तो प्रस्ताव एम I D सीकडे देईल, यासाठी ही नेमलेली समिती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की उद्योजकांनी त्यावेळी घेतलेली जी जमीन होती त्याच्यानंतर कदाचित घरं झाली असतील, त्याच्या अगोदर कदाचित घरं झाली असतील, याचा विचार न करता उद्योजकांना जर पर्पज चेंज करून तिथं काही इंडस्ट्री सुरू करायची असेल त्याच्यामध्ये देखील स्कीम बनवली जाईल. आणि शिफ्ट करताना जी आम्ही जागा देणार आहोत त्याच्यामध्ये त्यांना कसा बेनिफिट देता येईल याच्यावर देखील स्कीम बनवली जाईल, जेणेकरून उद्योजकांना देखील त्यांचा लॉस बेअर करावा लागणार नाही.
किती उद्योग साधारण स्थलांतर होतील तुमचं आता तुम्ही जे ठराव केलाय?
नाही, स्थलांतरित होण्याची आकडा अजून माझ्याकडे नाही आहे, परंतु एकशे अठ्ठ्याहत्तर सगळे इंडस्ट्री त्या ठिकाणी आहेत, त्याचा सर्वेही तीन स्तरीय कमिटी करेल. त्याच्यातनं ए कॅटेगरीच्या किती बाजूला करायच्या आहेत ह्याचा आकडा समोर येईल आणि त्याच्यानंतर ही कार्यवाही सुरू होईल. परंतु याच्यासाठी कुठेही दिरंगाई होणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले जे निर्देश आहेत त्याची अंमलबजावणी केली जाईल.
मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की ज्या चेंज ऑफ नेचर तुम्ही म्हणत की ज्या कंपन्या धोकादायक, केमिकल रिएक्शन होऊ शकते अशा पद्धतीच्या कंपन्या त्यांना बाहेर पाठवणं बाहेर पाठवणं म्हणजे.